मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता सगळेजण एका ठिकाणी जमलेले असतात आणि आता जे आबा असतात ते म्हणतात की हे बघा इंग्रजीत राणी, मला सगळेजण इथंच भेटले बरं झालं, आणि विक्रांत तू पण. अरे तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे मला. तर सगळे म्हणतात काय झालं आबा, काय सांगायचं आहे आम्हाला? तर आता लगेच आबा म्हणतात की हे बघा आपले ते साहेब आहेत ना, त्यांनी एक पार्टी केली आयोजित केली आहे आणि त्या पार्टीमध्ये आपल्याला जायचं आहे. त्यामुळं फक्त त्या पार्टीमध्ये इंग्रजीत तू आणि विक्रांत तू तुम्ही जायचं आहे. तर आता लगेच ते म्हणतात हो जाऊ ना आम्ही. तर आता लगेच आता तुम्ही एकट्याने नाही जायचं, जोडीने जायचं आहे, जोडीने ती तुम्हाला तिथे बोलवलं आहे. तर आता लगेच इंद्र म्हणतो की आबा माफ करा, आम्ही जोडीने नाही जाऊ शकत तिथे. का जाऊ जोडीने, आम्ही जोडीने नाही जाऊ शकत, कारण की हे बघा उर्मिला बहिणीला यायचं असेल तर येऊ द्या, पण राणीचं काही काम नाही आहे तिथे, कारण राणीला त्यातलं काहीच कळणार नाही आहे आणि तिचा येऊन काय उपयोग आहे तिथे, ती येऊन काय करणार आहे, त्यामुळं तिचा काही उपयोग नाही आहे, तिला नका सांगू यायला सांगू तुम्ही. तर आता आबा म्हणतात की असं काय बोलतंय इंद्र तू, तुला काही कळतंय का? राणी जरी तिथं राहणार असती ना तुझ्यापेक्षा जास्त डोकं आहे तिला, तू तिला सगळ्यांसोबत तिची ओळख करून दे. तर आता इंद्र म्हणतो मी तिची सगळ्यांसोबत काय ओळख करून देऊ? तर आबा म्हणतात मला ती माझी सून आहे ना हे सगळ्यांना दाखवायचं आहे, मला मिरवून दाखवायचं आहे, माझी सून आहे राणी. तर आता लगेच राणी म्हणते जाऊ द्या ना आबा, मी नाही गेले तरी चालेल. आबा म्हणतात नाही राणी, तू जायचं म्हणजे जायचं आणि इंद्र तुला घेऊन जाणार असं म्हणतात. तर आता इंद्र म्हणतो की आबा नाही नेणार मी तिला, मी का नेऊ तिला, नेणार नाही आहे मी. तर आता लगेच आबा म्हणतात की मग तुला पण नाही जाता येणार, हे बघ जोडीने जायचं असेल तर जा, नाही तर जायचं नाही. तर आता लगेच सगळे म्हणतात ठीक आहे. तर आता मालती खूप चिडते, म्हणते की राणीला काय आहे, यांना त्या राणीचा खूप पुळका आहे असं म्हणते. तर आता इंद्र ऑफिसला जायला निघतो. तर ऑफिसला जायला निघाल्यावरती आता लगेच जो इंद्र असतो तो राणी त्याला सोडायला बाहेर येते आणि इंद्र राणीला म्हणतो की हे बघ काही करून तू आबांना आज म्हणो, त्यांना म्हण मला नाही जायचं, मला येईपर्यंत झालं पाहिजे हे सगळं. तर राणी म्हणते ठीक आहे. तर बघूया पुढील भागामध्ये आता काय घडेल हे बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.